आज आपण नाश्त्यासाठी करायला अतिशय सोपा, पौष्टिक व खमंग पदार्थ उकडपेंडी बनवतोय. तर आमच्याकडे याला आम्ही fodnichi kanik म्हणतो, तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये लिहून मला जरूर कळवा. ही उकडपेंडी खायला अतिशय चविष्ट लागते. नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना डब्यातही देता येते. रात्रीच्या जेवणात कधी पोळी भाजी किंवा वरण भात खायचा कंटाळा आला तर मी बऱ्याच वेळेस ही उकडपेंडी बनवते. ही उकडपेंडी गव्हाच्या पिठाची व बाजरीच्या पिठाची सुद्धा बनवली जाते. तर आज आपण गव्हाच्या पिठाची उकडपेंडी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर आपण जे चपाती किंवा पोळीसाठी वापरतो तीच kanik मी इथे घेतलेली आहे. तर ही जरा बारीक दळलेली असते. उकडपेंडीला छान टेक्स्चर यावं यासाठी मी इथे पाव वाटी रवा सुद्धा घेतलेला आहे. बरेच जण यासाठी थोडंसं जाडसर पीठ दळून आणतात. तसं जर तुमचं जाड पीठ असेल तर मग रवा घालायची गरज नाही. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, यामध्ये तेल घालूया. तर सुरुवातीला मी 2 चमचे तेल घातलंय. शक्य असेल तर यासाठी शेंगदाण्याचं तेल वापरा, कारण शेंगदाण्याच्या तेलातली उकडपेंडी खायला खूप छान लागते आणि या उकडपेंडीसाठी थोडं जास्तच तेल लागतं. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे पण आता व्यवस्थित फुलले आहेत. तर शेंगदाणे घालायचेत, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 चिमूट हिंग. आता 1 मिनिटभर हे सगळं परतून घ्यायचंय. गॅस मी कमीच ठेवला आहे. 2 लाल मिरच्या पण मी कट करून घेतल्या आहेत, त्या घालूया. आणि लगेच हा कांदा घालायचा आहे. तर 2 कांदे घेऊन मी त्याला बारीक चिरून घेतलं होतं. हा कांदा आता आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कांद्याचा आता रंग बदललेला आहे, थोडासा हा गुलाबीसर झाला आहे. यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो घालूया. सगळं आणखी 2 मिनिट परतून घ्यायचंय. आता हे 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचंय. थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊया आणि लगेच हा रवा घालूया. आणि हे दोन्ही एकत्रित आता आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. अगदी मंद गॅसवर या पिठाला छान 10 ते 12 मिनिटे भाजून घ्यायचंय, कारण पीठ जर कच्चं राहिलं तर मग उकडपेंडी चिकट होते आणि खायलाही छान लागत नाही, त्याचे गोळे गोळे तयार होतात. त्यामुळे कमी गॅसवर ह्याला भाजून घ्यायचंय.
पीठ भाजायला सुरुवात केल्यापासून जवळपास 13 ते 14 मिनिट झाली आहेत. पहिलेपेक्षा हे पीठ थोडंसं मोकळं झालंय, तुम्ही पाहू शकता, आणि याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. तर यामध्ये आता सुके मसाले घालायचेत. अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ आणि परत 1 मिनिटभर सगळं परतून घेऊया. तिखट आपण सुरुवातीला घातलं नाही, कारण या स्टेजला घातलं म्हणजे ते जास्त जळत नाही. आणि आता या स्टेजला आणखी यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलंय. सुरुवातीलाच जर आपण जास्त तेल घातलं असतं तर पीठ सगळं तेल शोषून घेतं, त्यामुळे आता 1 चमचा घातला आहे. आणि उकडपेंडीसाठी आपल्याला थोडंसं जास्तच तेल वापरायचं आहे, म्हणजे खायलाही एकदम छान लागते. सगळं व्यवस्थित मी एकत्र करून घेतलंय. तर जवळपास आता पीठ भाजायला सुरुवात केल्यापासून 15 मिनिट झाली आहेत. आता यामध्ये 2 चमचे दही घालायचे, तर दह्याला छान फेटून घेऊया. दही घातल्यामुळे ही खायला थोडीशी आंबूस छान लागते, किंवा तुम्ही अर्धी वाटी ताकसुद्धा घालू शकता. मिक्स करून घेतलं की लगेच पाणी घालायचंय. तर इथे मी पाणी गरम करून घेतलंय आणि पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. यासाठी पाणी जास्त लागत नाही. तर साधारण मी 1 कप पाणी यासाठी वापरलंय. सगळं बुडापासून परत मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी अर्धा चमचा तुम्ही यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. जास्त जर पाणी झालं तर मग ही चिकट होते आणि थोडी ओलसर पण होते. अशी मोकळी सुटसुटीत मऊसर उकडपेंडी खायला जास्त छान लागते. चांगलं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय आणि नंतर यावर आता झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिट याला चांगली वाफ काढायची आहे. तर आता साधारण 4 ते 5 मिनिट झाली आहेत. आपली उकडपेंडी तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त मऊसर आणि त्यासोबतच मोकळी सुटसुटीत झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.